मंडळी, आजकाल सगळ्यांची लाईफस्टाईल झपाट्यानं वाढते. अनियमित जेवण, सततचा तणाव, फास्ट फूड यामुळे पोटाचे आजार खूपच वाढलेत. अपचन, गॅस, मळमळ, पोटदुखी आणि भूक न लागणं हे सगळं आता अगदी कॉमन झालंय. पण लहान वाटणाऱ्या या तक्रारींना दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन त्या मोठ्या समस्यांचं कारण बनू शकतात. यासाठी आपण औषधं घेतलीच पाहिजे, पण त्याचसोबत काही सोपे आणि नैसर्गिक घरगुती उपायसुद्धा प्रचंड मदत करू शकतात. आज आपण अशाच एका खास घरगुती उपायाबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे पुदिन्याची पानं. होय, पुदिना म्हणजे तुमच्या पोटासाठी एक नैसर्गिक उपाय. यामध्ये थंडावा देणारे, पचन सुधारणारे आणि जंतू नष्ट करणारे घटक असतात, जे पोटाच्या अनेक समस्यांवर फायदेशीर ठरतात. चला तर जाणून घेऊया पुदिन्याचा वापर करून पोटाच्या कोणत्या तक्रारी दूर करता येऊ शकतात आणि नेमकं ते कसं वापरायचं. So let's start. पुदिन्याच्या पानांमध्ये मेंथॉल नावाचं एक नैसर्गिक घटक असतं, ज्यामध्ये थंडावा देण्याचे गुण असतात. हे मेंथॉल पोटातील आतड्यांचे स्नायू सैल करतात, त्यांचा तणाव कमी करतात. त्यामुळे पोटात साचलेला गॅस बाहेर पडतो, पचनक्रिया सुरळीत होते आणि पोट हलकं वाटायला लागतं. याशिवाय पुदिन्याचे अँटी स्पॅमोडिक आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म पोटातील सूज हे खूप प्रमाणात कमी करतात. तुम्ही पुदिन्याचा चहा पिऊ शकता. पुदिन्याचा चहा तयार करण्यासाठी तुम्ही 4 ते 5 ताजी पुदिन्याची पानं घ्या. 1 कप पाण्यात ही पानं टाकून ते पाणी 5 मिनिटं उकळा आणि गार होण्याआधीच त्यात थोडासा लिंबाचा रस मिसळा. या चहाला गाळून तो जेवणानंतर हळूहळू प्या. लिंबामधील ॲसिडिक गुणधर्म देखील पचनास चालना देतात, त्यामुळे संयोजन हा अधिक फायदेशीर ठरतो. हा चहा दिवसातून एकदा जेवणानंतर घेतल्यास पोट हलकं राहतं, गॅस तयार होणं कमी होतं आणि जेवणानंतर होणारा त्रास सुद्धा टळतो. पोटदुखी, फुगवटा, जडपणा कमी होतो, तुमचं पोट अधिक आरामदायक वाटतं. विशेष म्हणजे हा उपाय नैसर्गिक असल्यामुळे कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीये, पण हा योग्य प्रमाणात आणि वेळेवर करणं सुद्धा गरजेचं आहे. पुदिना आणि आल्याचा काढा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पचन संस्थेचं कार्य सुरळीत ठेवण्यासाठी पुदिना आणि आलं हे एकत्रितपणे अत्यंत उपयुक्त आहे. आल्यामध्ये जिंजरॉल हे द्रव्य असतं, जे जठरातील अन्न पचवणाऱ्या रसांचं स्त्रव वाढवतं आणि गॅस तसंच अपचन कमी करतं. ताज्या पुदिन्याची 7 ते 8 पानं आणि छोटा आल्याचा तुकडा 1 कप पाण्यात उकळून घेतल्यास त्याचा तयार झालेला काढा अत्यंत गुणकारी ठरतो. जेवणानंतर हा गरम गरम प्यायल्यास पोटातील मळमळ, पोट फुगणं, ढेकर येणं यासारख्या समस्या तुमच्या दूर होतात. नेक्स्ट म्हणजे पुदिना आणि दही याचं मिश्रण. पुदिन्याची ताजी पानं दह्यात मिसळून खाणं हा उपाय खास करून अपचन आणि ॲसिडिटीपासून आराम देतो. दही हे नैसर्गिक प्रोबायोटिक असल्यामुळे आतड्यातील चांगल्या जीवाणूंची वाढ वाढवतं आणि त्यामुळे तुमचं पचन सुधारतं. यामध्ये पुदिन्याची थोडीशी चटणी किंवा बारीक चिरलेली पानं मिसळल्यास त्याचे थंड आणि जंतुनाशक गुणधर्म पचन संस्थेला त्वरित आराम देतात. हे मिश्रण विशेषतः जेवणासोबत किंवा नंतर खाल्ल्यास जेवण जड न होता सहज पचतं. यामुळे अन्न अडकल्यासारखी भावना होत नाही. उचकी किंवा छातीत जळजळ तुम्हाला जाणवत असेल तर तुमचा हा त्रास सुद्धा कमी होतो. पुदिना, सैंधव मीठ आणि लिंबू याचं थंड सरबत तुम्ही घ्या.
विशेषतः पचनक्रिया यामुळे मंदावते आणि अपचन, गॅस यासारखे त्रास तुमचे कमी होतात. पुदिन्याचं सरबत एक उत्कृष्ट gharguti upay आहे. यासाठी ताज्या पुदिन्याच्या पानांचा रस काढून त्यात सैंधव मीठ, शेंगदाणा मिठासारखे सौम्य आणि पचनास मदत करणारे मीठ आणि अर्धा लिंबाचा रस मिसळा. थोडं पाणी घालून हे सरबत तयार करून जेवणानंतर प्यायल्यास ते थेट तुमच्या पचन संस्थेवर कार्य करतं. पुदिना आणि लिंबाचा एकत्रित परिणाम शरीरात डिटॉक्स क्रिया चांगल्या प्रकारे करतो. सैंधव मीठ पचनासाठी लागणारी पाचक क्रिया सक्रिय करतं आणि यामुळे शरीराला थंडावा आणि पोटाला हलकेपणा जाणवतो. विशेषतः अपचन आणि उलटीसारख्या लक्षणावर सुद्धा हा एक चांगल्या प्रकारे परिणाम ठरतो. हे तिन्ही उपाय केवळ अपचन कमी करतात असं नाहीये, तर पचन संस्थेच्या नैसर्गिक कार्यपद्धतीला चालना देतात. नियमित जर तुम्ही याचा वापर केलास तर पोटाच्या समस्या दूर राहतात, एकंदर आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. अशा नैसर्गिक उपायांचा समावेश तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये नक्कीच ॲड करून घ्या आणि अशाच नवनवीन कोणत्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा आणि लोकमत सखीला फेसबुकला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.